हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा पण व्हिडिओ तुम्हाला गावाकडचाच येतोय. तर आम्ही ज्या दिवशी गावाला गेलो ना त्या दिवशीचं हे शूट केलेलं आहे. इथे समोर जो डोंगर दिसतोय ना एकदम उंच, तर ते कळसूबाईचं शिखर आहे आणि हे महाराष्ट्रातील उंच शिखर आहे कळसूबाईचं. तर ह्या कळसूबाई शिखराची उंची 1646 किलोमीटर एवढी आहे. नवरात्रीमध्ये यात्रा भरते कळसूबाईच्या शिखरावरती, इतर वेळेस नाही जास्त कोणी जात. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर इथे सोमवारचा बाजार भरलेला होता राजूरचा, तर तेच शूट केलेलं आहे मी. तर खूप सारा बाजार भरतो इथे. आता लग्नसराई चालू झाल्यामुळे ना इथे सूप, पाटी, झाडू हे नवीनच लागतं ना, ते पण आलं होतं विकण्यासाठी आणि खूप छान झाडे पण आली होती. सोमवारी पूर्ण आठवड्याचा बाजार असतो ना, तर जास्त गर्दी असते सोमवारी आणि शेतकरीच जास्त असतात भाजी विकण्यासाठी सोमवारी. सर्व खेड्यांवरचे लोक सोमवारीच बाजारला येत असतात राजूरमध्ये. त्यानंतर इथे आम्ही कुल्फी घेतली. खूप जास्त ऊन असल्यामुळे ना मग आदूला पण ही कुल्फी खायची होती आणि तिला आवडते पण ही मावा कुल्फी खूप छान लागते. इथे बघू शकता खूप ठिकाणी विकायला होतं हे बोंबील, सुकट, मांदेली आणि भरपूर प्रकार असतात यामध्ये. हे पण जास्त प्रमाणात होतं विकायला. इथे गणपती मंदिरामध्ये सप्ताह बसला होता ना, त्याचं जेवण चालू होतं लोकांचं.
येईल भाजी.
त्यानंतर इथे पेढे घ्यायला गेलो, तर इथे पेढे चुलीवरच बनवतात, बघू शकता तुम्ही. आणि राजूरचा पेढा प्रसिद्ध आहे. प्युअर खव्याचेच असतात हे पेढे. दूध आटून मग त्यामध्ये फक्त थोडीशी साखर टाकतात, मैदा वगैरे काही मिक्स नसतं यामध्ये, प्युअर खव्याचेच असतात हे पेढे आणि टेस्टला तर खूपच छान लागतात. पेढ्याचा आकार पण मोठा असतो आणि हे पेढे 100 रुपये पावशेर आहेत आणि चवीला पण खूप छान लागतात. त्यानंतर आम्ही इथे सप्तशृंगी मातेच्या मंदिरात आलो. जशी गडावरती आहे ना सप्तशृंगी मातेची मूर्ती, तशीच इथं पण आहे. आतमध्ये तर मंदिराला लॉकच लावलेलं होतं, पण आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.